त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर त्याचप्रमाणे मलिक सर्व सन्माननीय पदाधिक पदाधिकारी आणि साईभक्त स्वर्गीय मनोज कुमार हे साई साईभक्त होते ते ज्येष्ठ सिनेकलाकार होते दिग्दर्शक होते आणि साई साईभक्त होते एकोणीसशे सत्याहत्तर साली सिद्धिकी साईबाबा हा जो पिक्चर आला त्यामधून जे बाबांच्या कार्याचा प्रसार आणि प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत झाली आणि बाबांचं कार्य जे हे देशभरात तर पोहोचलं पण देशाच्या बाहेर विदेशात सुद्धा पसरलं शिर्डीमध्ये आजूबाजूला जे डेव्हलपमेंट झाली त्या डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा स्वर्गीय मनोज कुमार यांचा जो पिक्चर आला शिर्डी के साईबाबा याचा मोठा हातभार होता मनोज कुमार यांनी बाबांच्या जीवनावर पिक्चर तर केला परंतु ते निश्चिम देशभक्तसुद्धा होते त्यांचे जे वेगवेगळे पिक्चर आले पूर्व और पश्चिम रोटी कपडावर मकान शहीद उपकार हे जे देशभक्तीपर जे पिक्चर आले त्यामुळे सुद्धा देशातील स्वातंत्र्यानंतरची देशा जी पिढी जी होती या पिढीमध्ये देशाच्या प्रती भावना जी आहे देशभक्ती जागृत करण्याचं कामसुद्धा जे आहे ते मनोज कुमार यांनी केलं आहे कारण मला आठवतं आहे आम्ही कॉलेजला असताना रोटी कपडा मकान हा पिक्चर आलेला होता आणि हा पिक्चर आम्ही पुण्यामध्ये पाहिलेला होता तर तो पिक्चर सुद्धा जे मनामध्ये संचार, संचार जो आहे देशभक्तीचा संचार जो आहे तो मनामध्ये संचारायचा तर देशातल्या पिढीमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं कामसुद्धा मनोज कुमार यांनी केलं त्यांचं जे कार्य जे आहे मागच्या वर्षामध्ये मी मुंबईला जाताना दोन तीन वेळेस जे आहे त्यांच्या मुलाशी संपर्क साधून त्यांना भेटण्याचा एक प्रयत्न केला म्हणजे ग्रॅटिट्यूडची भावना जी आहे कृतज्ञतेची भावना म्हणून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला परंतु ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांना भेटता आलं नाही ही एक मनामध्ये खंत जी आहे ती कायमच राहील मनोज कुमार हे कायम शिर्डीला यायचे शिर्डीच्या लोकांना जे आहे ते मनोज कुमार जे आपलेच आहे आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे अशी भावना त्यांच्यामध्ये निर्मितच होती दोन हजार साठी साली आपण त्यांना बोलवलं आणि मोठा त्यांचा सन्मान केला आपल्या कुटुंबातील एक सदस्याप्रमाणे एक अभिमानाची भावना ठेवून आपण शिर्डीमध्ये त्यांची मोठी मिरवणूक काढली एक चांगला कुटुंबातील सदस्य म्हणजे आपल्या शिर्डीमधील कुटुंबातील सदस्यच आहे परंतु साई भक्तांमधील सुद्धा एक सदस्य जो आहे ते आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्यांनी गैर गैर केलं आहे आणि त्यांच्या गाण्यामुळं जे आहे ते आपल्या सर्वांना निश्चितचपणे दुःख आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी त्यांना विनम्र आदरांजली वाहतो त्याचप्रमाणे त्यांच्या गाण्याने त्यांच्या कुटुंबियावर सर्व साई भक्तावर जे दुःख साव सावरलेले आहे या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्याचप्रमाणे साईबाबा या कुटुंबियांना देऊ असे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो ओम साईराब